तंत्रज्ञानाचा वापर करून रासायनिक खतांची मात्रा कमी करून वेस्टची संख्यासारख्या नामांकित कंपनीच्या जैविक खताचा जास्तीत जास्त वापर करून अधिक उत्पन्न मिळवता येते हे सिद्ध करून दाखविले आहे.
काय म्हणते त्याला? हा.
अप्पासाहेब गोरे यांची पैठण तालुक्यात शेती असून त्यांनी त्यांच्या शेतात संपूर्ण मोसंबी लावली आहे. आज त्या मोसंबीला पाच वर्ष पूर्ण झाले असून त्यांनी त्या मोसंबीमध्ये आजपर्यंत एकही दाणा रासायनिक खताचा किंवा औषधीचा वापर केलेला नाही. तरी मोसंबी पीक जोमात असून त्यांनी केलेल्या प्रयोगाचा शेतकऱ्यांनी एक आदर्श नक्की घ्यावा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आपल्या भाषणात शेतकऱ्यांना जैविक खत आणि औषधी वापरण्याबद्दल अनेकदा आवाहन करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आज पाऊस कुठे कमी तर कुठे जास्त पडतो. अशा वेळेस वेस्टीज कंपनीकडे ओलावा टिकून ठेवण्यासाठी ॲक्वा जेल नावाचे प्रोडक्ट आहे. ते प्रोडक्ट एकरी एक किलो जरी वापरले तरी ते पाचशे पट पाणी शोषून ठेवून पिकाला जसे पाणी लागते तसे सोडत राहते. जर जमिनीत पाणी जास्त झाले तर पीक सडू शकतात. अशा वेळेस जर जमिनीत टाकले तर सर्व पाणी शोषून घेऊन पिकाला जीवनदान देते. ॲग्रीमॉस, ॲग्रीगोल्ड, नॅनोटेक, मित्रबुरशी, ग्रानिवाल, हुमिक ॲक्वा जेल असे कितीतरी प्रोडक्ट या कंपनीकडे आहेत, ज्याचा प्रयोग शेतकरी करू शकतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी जैविक खताचा आणि औषधीचा जास्तीत जास्त वापर करावा असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. Bureau report, A I N news, Aurangabad.